बाजारपेठेत मिळणाऱ्या दराच्या तुलनेत गुळाचा उत्पादन खर्च परवडत नाही. दुसऱ्या बाजूला गुळापेक्षा कारखान्याला ऊस घातला तर चार जादा पैसे मिळतात. त्यामुळं गुऱ्हाळ घरांकडं पाठ फिरवून साखर कारखान्यांकडं ऊस पाठवण्याचा कल वाढलाय. परिणामी कोल्हापुरी गुळाच्या उत्पादनात घट झाली आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत यंदा Kolhapur बाजार समितीमध्ये गूळ रव्यांची आवक 10,000नी कमी झाली आहे.
गुळाची प्रसिद्ध व्यापारपेठ म्हणून Kolhapur ची देशभर ख्याती आहे. कोल्हापुरी गुऱ्हाळ घरावर अतिशय चवदार गूळ तयार होतो. गुजरातसह देशाच्या विविध प्रांतात कोल्हापुरी गुळाला मोठी मागणी आहे. पण गेल्या 8 ते 10 वर्षात Kolhapur च्या गूळ उत्पादनात घट होऊ लागली आहे. गुळाच्या दरात नेहमीच अस्थिरता असते. उत्पादन खर्चाचं गणित बिघडून जातं आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. शिवाय गूळ तयार करण्यासाठी आवश्यक गुळवे आणि मजुरांची कमतरता भासते. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील गुऱ्हाळ घरांची संख्या झपाट्यानं कमी झाली आहे. 8-10 वर्षांपूर्वी Kolhapur जिल्ह्यात 700 गुऱ्हाळ घरं होती. वर्षाला 27 ते 30 लाख गूळ रवे Kolhapur च्या मार्केट यार्डात यायचे. पण आता जिल्ह्यात सुमारे 180 गुऱ्हाळ घरं उरली आहेत. गेल्या वर्षी Kolhapur च्या मार्केट यार्डमध्ये 21,52,170 गूळ रव्यांची आवक झाली होती. गेल्या वर्षी 2700 ते 5100 रुपयांपर्यंत गुळाचा दर होता. सरासरी काढल्यास गेल्या वर्षी गुळाला प्रति क्विंटल 3800 रुपये दर मिळाला. यंदा 21,42,149 गुळ रव्यांची आवक झाली. त्यामध्ये कमीत कमी 2650 ते सर्वाधिक म्हणजेच 7500 रुपये दर मिळाला. पण दराची सरासरी काढल्यास यावर्षी 3600 रुपये प्रति क्विंटल दर मिळालाय. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत गुळाला प्रति क्विंटल 200 रुपये कमी दर मिळालाय. दुसरीकडे साखर कारखान्यांनी यावर्षी 3000 ते 3200 रुपये FRP दिली आहे. गुळाचा उत्पादन खर्च आणि मेहनत लक्षात घेता गूळ उत्पादन करणं शेतकऱ्यांना परवडत नाहीये. त्यामुळं गुऱ्हाळ घरापेक्षा साखर कारखान्याला ऊस पाठवण्याची मानसिकता तयार झाली आहे. त्याचाच फटका बसून यंदा Kolhapur च्या मार्केट यार्डात 10,000 गूळ रव्यांची आवक घटली आहे.